नमस्कार, मी ऋतुजा कदम. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी आहे. सागर बंगल्यावर भेटीगाठी वाढलेल्या आहेत. आमदार प्रकाश सोळंके सध्या सागर निवासस्थानी दाखल झाले. तिकडे संजय राठोड सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा सागर निवासस्थानी दाखल झाल्याची माहिती आहे. राहुल आवाडे हे सुद्धा पोहोचलेत. मंत्रिमंडळ विस्ताराआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी काही महत्त्वाचे नेते पोहोचलेले आहेत. सागर निवासस्थानी भेटीगाठी वाढलेल्या आहेत, हालचालींना मोठा वेग आलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत सागर कुलकर्णी हे जोडले गेलेले आहेत. सागर, एकीकडे धाकधूक असताना तितकीच उत्सुकता सुद्धा आहे आणि सागर बंगल्यावर अनेक नेते सध्या पोहोचलेले आहेत. कोण कोण नेते सध्यापर्यंत पोहोचलेत आणि काय हालचाली?
काही वेळांपूर्वी विखे पाटील हे आले होते. जवळपास एक अर्धा तासानंतरनं ते फडणवीस यांची भेट घेऊन निघालेले आहेत. तसंच संजय राठोड, प्रकाश सोळंके, राहुल आवाडे हे देखील त्यांच्या गाठीभेटी करतायत. अर्थात प्रत्येकाला इच्छा आहे की उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आपली वर्णी लागावी, त्यासाठी प्रत्येकजण पक्षाच्या पलीकडे जाऊन मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा महत्त्वाचा रोल राहणार आहे. यामुळे सगळेजण भेटायला येत आहेत. आता मनसेचे माजी आमदार राजू पाटील देखील आलेले आहेत. अर्थात राजू पाटील यांची भेट ही कौटुंबिक कार्यक्रम निमंत्रण पत्रिका देण्यासाठी असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. पण सकाळपासूनच उद्या शपथविधी आहे, तत्पूर्वी अनेक जण फडणवीसांची भेट घेत आहेत. आज दुपारनंतरनं जे मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणार आहे अशा सगळ्यांना फोन जातील असं सांगण्यात आलेलं आहे. सायंकाळपासून भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि इतर काही प्रमुख नेते स्वतः फोन करतील. तसंच इतर पक्षाचे जे आहेत मित्रपक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांचे प्रमुख नेते त्यांच्या पक्षाच्या कोट्यातून कुणाला मंत्री करतायत त्या सर्वांना फोन जातील असं सांगितलं जातंय. तुर्तास तरी मुख्यमंत्र्यांच्या सागर या निवासस्थानी अनेक नेत्यांची गाठीभेटीसाठी गर्दी सुरू झालेली आहे, वर्दळ सुरू झालेली आहे. दुपारनंतरनं स्वतः मुख्यमंत्री हे पुण्यात जात आहेत, तत्पूर्वी भेट घेण्यासाठी अनेक जण इथे पोहोचलेले दिसून येत आहेत.
निश्चित सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.